अभिनेत्री रश्मिका मंदानाने नुकताच Instagramवर शेअर केलेल्या व्हिडिओमधून तिच्या साखरपुड्याची अंगठी चाहत्यांना दाखवली आहे. या व्हिडिओमधून ती तिच्या गोड पाळीव कुत्री ओरासोबत बसलेली दिसते आणि तिच्या आगामी थम्मा चित्रपटातील रहे ना रहे हम या गाण्याची झलक चाहत्यांना दाखवते. पण या व्हिडिओत सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले ते रश्मिकाच्या हातातील हिऱ्याच्या एंगेजमेंट रिंगने. अलीकडेच रश्मिकाने साऊथ सुपरस्टार विजय देवरकोंडासोबत साखरपुडा केल्याच्या बातम्या समोर आल्या असून फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये या दोघांचे लग्न होणार असल्याचे बोलले जाते. या व्हिडिओमुळे त्या चर्चांना आणखी बळ मिळाले आहे. रहे ना रहे हम हे गाणे सौम्यदीप सरकार यांनी गायले असून सचिन जिगर यांनी संगीत दिले आहे आणि अमिताभ भट्टाचार्य यांनी ते लिहिले आहे. थम्मा चित्रपटात आयुष्यमान खुराना, नवाजुद्दीन सिद्दीकी आणि परेश रावल यांच्या भूमिका आहेत. दिग्दर्शक आदित्य सरपोतदार यांनी बनवलेल्या या चित्रपट एकवीस ऑक्टोबरला दिवाळीच्या मुहूर्तावर प्रदर्शित होणार आहे.